नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत कांदा लसूण न टाकता चटपटीत बटाट्याच्या काचर्या. ह्या काचर्या तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर, वरण भाताबरोबर किंवा खिचडीबरोबरही खाऊ शकतात. खूप झटपट होते ही रेसिपी आणि खूप कमी मसाल्यांमध्ये होते. पण ह्याला चटपटीतपणा आणण्यासाठी मी एक खास वस्तू यात टाकणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता संपूर्णपणे बघा. तसेच ह्या काचऱ्यात घरात जर लहान मुलं असतील आणि ते शाळेत जात असतील तर त्यांना टिफिनलाही देण्यासाठी चांगल्या आहेत, किंवा तुम्ही स्वतः जर कामावर जात असेल किंवा घरातली एखादी व्यक्ती कामावर जात असेल ना, तर त्यांना टिफिनला देण्यासाठी खूप छान आहेत आणि खूप झटपट होतात. चला तर मग वेळ न वाया घालवता ह्या काचऱ्या कशा बनवायच्या ते बघूया. काचऱ्या बनवण्यासाठी मी इथे 5 बटाटे घेतलेले आहेत. सर्वात प्रथम ह्या बटाट्यांच्या साली काढून घेऊया आणि त्यानंतर बटाट्यांच्या काचऱ्या करून घेऊया आणि त्या स्वच्छ पाण्यात धुवून घेऊया. तर आता काचऱ्या किती जाड बनवायच्या मी कापल्यानंतर तुम्हाला दाखवतेच की ह्या काचऱ्या किती जाड बनवायच्या. आणि त्याचबरोबर जर तुम्हाला बटाटा LR किंवा इंदोरी भेटला ना तर तो बटाटा काचऱ्या बनवण्यासाठी चांगला असतो. हा इंदोरी बटाटा आहे आणि ह्याची साल पातळ असते आणि यात स्टार्च कमी असतो, तर हा बटाटा काचऱ्या बनवण्यासाठी खूप छान आहे. तर मी इथे बटाट्याची सालं काढून त्याच्या काचऱ्या बनवून घेतल्या आणि ह्या इतक्या जाडीच्या घेतल्या, म्हणजे वेफर्सपेक्षा दुप्पट जाडीच्या, दुप्पट किंवा तिप्पट ठेवल्या तरी चालेल. अजून एक दाखवते, हे बघा इतपत जाडीच्या. आणि ह्या 2 ते 3 पाण्याने धुवून घेतल्या, यातलं संपूर्ण स्टार्च मी काढून टाकलेलं आहे. तुम्हाला ह्यापेक्षा जास्त जाड हव्या असतील तर तुम्ही त्या ठेवू शकता. आता ह्या भाजीसाठी आपल्याला एक मसाला हवा आहे आणि त्यासाठी मी घेतलेले आहे 2 बारीक हिरव्या चिरलेल्या मिरच्या, 5-6 लाल सुक्या मिरच्या, अर्धा चमचा बडीसोप, अर्धा चमचा मिरी, त्याचबरोबर अर्धा चमचा जिरे, चवीनुसार मीठ, 1 चमचा धणे, थोडासा हिंग, त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर आणि आपल्याला तेल आणि हळद लागणार आहे. बस इतकाच मसाला, यापेक्षा जास्त नाही, कारण आपण लसूण आणि कांदा टाकणार नाही आहे, त्यामुळे मी अद्रकही नाही टाकणार. तर सर्वात प्रथम गॅसवरती आपण एक पॅन ठेवूया आणि आता पॅनमध्ये धणे, जिरे, बडीसोप आणि मिरे टाकून घेऊ. त्याचबरोबर लाल सुक्या मिरच्याही टाकून घेऊया आणि मंद गॅसवरती हे सर्व मसाले भाजून घेऊया. ह्याने आपल्या काचऱ्या खूप अशा टेस्टी आणि चटपटीत होतील. हा मसाला कितपत भाजायचा तर धन्यांचा रंग चेंज झाला पाहिजे आणि जिऱ्यांचा असा मंद मंद सुगंध आला पाहिजे, इतपत भाजायचा. आणि इतकी सोपी रेसिपी आहे ना की ह्यात काहीच कटिंग चॉपिंगची गरज नाही आहे, म्हणजे खूप झटपट होणारी रेसिपी आहे ही.
टिफिनला देण्यासाठी सकाळच्या घाईत तर अगदी परफेक्ट आहे. आणि हे बघा, अगदी 2 ते 3 मिनिटाचाच धन्यांचा कलर चेंज झाला आणि जिऱ्यांचा मंद मंद सुगंध सुटला. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि त्याच पॅनमध्ये 2 चमचे मी तेल टाकून घेतलं. तेल पण ह्याला फार जास्त लागत नाही हा. तिकडे मसाला थंड झाला ना की त्याचं एक जाडसर वाटण तयार करून घेऊ पाणी न टाकता. तेल छानपैकी गरम झालेलं आहे. आता यात पाव चमचा आपण जिरे टाकूया. जिरे व्यवस्थित तडतडले की यात कापलेली हिरवी मिरची टाकून घेऊया. मीठ आणि मिरची तुमच्या आवडीने आणि चवीने तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि त्याचबरोबर यात लगेच कापलेल्या काचऱ्या टाकून घेऊ आणि तेलाबरोबर आणि मिरचीबरोबर छानपैकी परतवून घेऊया. अगदी एखादा मिनिटभर छानपैकी परतवून घ्यायचं. एखादा मिनिट बटाटे छानपैकी परतवून झाले की त्यात चवीनुसार मीठ टाकूया आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून देऊ, म्हणजे बटाटे शिजताना आतपर्यंत मीठ चांगलं त्यात मुरून जाईल. आणि व्यवस्थित मिक्स केलं की यावरती झाकण ठेवूया आणि 2 ते 3 मिनटं छानपैकी शिजवून घेऊया. आता 2 ते 3 मिनिट झालेले आहेत. पुन्हा एकदा सगळे बटाटे खालीवर करून द्यायचे, म्हणजे परतवून घ्यायचे तेलात पुन्हा एकदा, कारण ते खाली लागले नाही पाहिजे. असं एकदा दोनदा करा, 1-2 मिनिटांनंतर, म्हणजे बटाटे खाली लागणार नाही. बटाटे ठेवून 5 ते 6 मिनिट झालेले आहेत. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून देऊया आपण तेलामध्ये, व्यवस्थित परतवून घेऊ आणि आता चेक करून बघूया की बटाटे शिजले की नाही ते. तर त्यासाठी एका चमच्यात बटाटा घेऊन बघायचा आणि तो असा दुसऱ्या चमच्याने तोडून बघायचा. हाताने तोडून बघू शकता, पण मग बटाटा गरम असतो, त्याचा चटका बसेल, म्हणून मी अशा पद्धतीने सांगते. आणि बटाटा छानपैकी शिजलेला आहे. अगदी अलगद हात लावला तरी त्याचे 2 तुकडे झाले, म्हणजे आपला बटाटा परफेक्ट शिजलेला आहे. आता यात मी पाव चमचा हिंग टाकला. हिंग आता का टाकला, आधी टाकला असताना तर तो तेलात जळून गेला असता, म्हणून मी नंतर हिंग टाकला. तुम्हाला वाटलं तर तुम्ही आधीही टाकू शकता. त्यानंतर पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून देऊया आणि पाव चमचा हळद टाकून घेऊ आणि हळद हिंग व्यवस्थित मिक्स करून पुन्हा एकदा झाकण ठेवून एखादा मिनिटभर आपण हे शिजवून घेऊया. एखाद्या मिनिटाने झाकण काढून घेऊ आणि कलर बघा किती सुंदर आलेला आहे कचऱ्यांना.
त्यानंतर आपण जाडसर दळलेला मसाला 2 चमचे टाकून घेऊ. आणि या बटाट्यांना चटपटीतपणा आणण्यासाठी मी तुम्हाला म्हटलं ना एक खास गोष्ट सांगणार आहे, तर मी अर्धा चमचा आमचूर पावडर टाकून घेणार आहे. तुम्ही याऐवजी चाट मसाला टाकला ना तरी चालेल. आणि हे मसाले पुन्हा एकदा व्यवस्थित एकत्र करून देऊ आणि फक्त आता अर्धा मिनिट परतवून घ्यायचे. मसाले तर पहिलेच आपले भाजलेले आहेत. त्यावरती कोथिंबीर टाकून घेऊया. आपल्या काचऱ्या तयार झालेल्या आहे. एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. आता या भाकरीबरोबर खा, चपातीबरोबर खा, वरण भाताबरोबर खा, तुम्हाला ज्याबरोबर वाटेल त्याबरोबर खा. आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल ना तर माझ्या चॅनलला प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा. खूप कमी मेहनतीत बिना कटिंग चॉपिंगच्या झटपट आणि चटपटीत काचऱ्या तयार झालेल्या आहेत. तुम्हीसुद्धा अशा नक्कीच करून बघा टिफिनला देण्यासाठी किंवा घरात खाण्यासाठी. आणि रंगही बघा किती सुरेख आलेला आहे. लहानांपासून मोठे सगळे आवडीने खातील. आता पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच एखाद्या चटपटीत आणि झटपट रेसिपीबरोबर. तोवर बाय बाय.